काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर येथे लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. त्यानंतर आज या संदर्भातील GR, शासनाचा GR काढण्यात आला असून राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्येक कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून लाडका भाऊ योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे स्वरूप कसे असणार ते पहा. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा 2013मधील सेक्शन 8 आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना, उद्योग यांची यादी खालील शासन निर्णयातील परिशिष्ट अ मध्ये नमूद करण्यात आलेली आहे.
शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळांची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय व योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी या जुळण्याचे काम या विभागाचे संकेतस्थळावर करेल. आता जाणून घ्या उमेदवाराची पात्रता. उमेदवारांचे किमान वय 18 व कमाल 35 असावे. उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र राहणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आस्थापना उद्योगासाठीची पात्रता काय असेल ते जाणून घ्या. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची किमान 3 वर्ष पूर्ण केलेली असावी. आस्थापना उद्योगाची व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. आता जाणून घ्या कार्य प्रशिक्षण कार्यक्रमाचे स्वरूप कसे असणार. या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्य प्रशिक्षण कार्यक्रम राबविला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य देण्यास येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल, अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनातर्फे विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही.
या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे असेल. 12वी पास शैक्षणिक अर्हता असलेल्या प्रशिक्षणार्थीला 6,000 रुपये, ITI पदविका प्राप्त असलेल्या प्रशिक्षणार्थीला 8,000 रुपये आणि पदवीधर पदव्युत्तर असलेल्या उमेदवारांना 10,000 रुपये प्रतिमहा मानधन देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थींना अदा करण्यात येईल. प्रशिक्षण दरम्यान प्रशिक्षणार्थींना दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थींचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थींच्या थेट बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा याचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देण्यात येईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन देण्यात येणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थीस कायम नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेली व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाही. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% व सेवा क्षेत्रासाठी 20% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना, उद्योग, महामंडळ यामध्ये मंजूर पदांच्या 5% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. आस्थापना उद्योग यांनी त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची अचूक माहिती दर्शविणे आवश्यक राहील. चुकीची मनुष्यबळ संख्या दर्शवून अथवा चुकीच्या पद्धतीने गणना करून या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाचा कार्यालय प्रमुख, प्राधिकृत अधिकारी जबाबदार राहील.
राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत नवीन अभ्यासक्रम आराखड्याची अंमलबजावणी सर्व स्वायत्त महाविद्यालये आणि विद्यापीठ विभागातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तसेच शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून नवीन अभ्यासक्रम आराखडा राज्यातील अकृषी विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांनी लागू करण्यात आलेला आहे. नवीन अभ्यासक्रम आराखड्याअंतर्गत एकूण 6 व्हर्टिकल पैकी 5व्या आणि 6व्या व्हर्टिकलमध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम, ऑन जॉब ट्रेनिंग या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचाही समावेश करण्यात आलेला आहे. युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, soft skill training, life skill training, तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढविणे, तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कार्यकौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने या अभ्यासक्रमात कमीत कमी 6 महिन्यांचा ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे. अशा अभ्यासक्रमातील विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पात्र ठरतील. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी योजना दूत नेमण्याची घोषणा 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली आहे. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 500 लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे एकूण 50,000 योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यात आलेले आहेत. योजनादूताचे विद्यावेतन व योजनेमधून अदा करण्यात येईल. याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातर्फे निर्गमित करण्यात येतील. शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करण्याकरिता आवश्यक निधी 2024-25 या आर्थिक वर्षात उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च, प्रचार व प्रसिद्धी इत्यादीसाठी एकूण 3% निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेतील थेट लाभाची रक्कम वितरित करण्यासाठी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांना नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे. आहरण व संवितरण अधिकारी म्हणून सहाय्यक संचालक लेखा, कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालय हे राहतील. विद्यावेतनासाठी आवश्यक निधी शासनाकडून प्राप्त करून घेऊन विहित कालावधीत विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. अशा प्रकारे या योजनेची संपूर्ण माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे. तरीही लाभ घ्यायचा असेल त्यांनी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे.